कचऱ्याबाईची भन्नाट कॉमेडी. कचऱ्याबाईच्या भूमिकेत येत आहे डावरे प्रज्ञा. कचऱ्याबाईच्या बायकोच्या भूमिकेत येत आहे अवघडे सुप्रिया. नमस्कार, लांब लांब, मी बोलतोय कचऱ्या भाई.
नमस्कार, मी आहे कचऱ्याबाईची बायको.
सरकार कुणाच्या बापाचं आहे?
आली बाई रोजची कटकट. आलात का तुम्ही?
मी तुला दिसलं नाही का?
हो, या या.
पण का मग?
अहो, दारू मी तुम्हाला म्हणत नाही सरकार सोडून द्या, दारू सोडून द्या असं म्हणते.
पण का मग?
अहो, दारू प्यायल्याने दारू खूप विषारी असते.
एवढी एवढी पिली की धमाल होती, गट्ट कर जेवून घ्यायची. नाही का तरी मंडळी?
अहो, तुम्ही तर काही पण म्हणता.
बरं, आजपासून दारू बंद.
हा, बंद? खरंच बंद?
नाही, पेपर बंद.
बाई, तुम्ही तर काही पण म्हणता.
काय पण काय म्हणजे?
अहो, बाई, माझ्या बापाला कुठून बुद्धी सुचली, या पिदाड्यासोबत माझं लगीन लावून दिलं. ह्याच्याकडे तर काहीच नाही.
काय नाही, तुला बघायचंय ना? ये बघ, एक, दोन, तीन, चार, 4 एकर आहे आणि चार बैलाचा जोडा आहे, जोडा.
काय 4 एकर? या 4 एकर मध्ये काय आहे?
4 एकर मध्ये काय नाही, पण माझं रान आहे ना.
हो का? हा, चिमणी इकडून आली की भुरकून उडून जाते, तिला टाकायला काहीच नाही तुमच्याकडे तर.
चिमणी तर आभाळात राहते ना, काय मुद्दा म्हणलं करती.
बाई, तुम्ही तर काय पण म्हणता.
काय पण काय, रान माझ्या नावावर आहे, मी भाय आहे भाय.
हो, तुम्ही तर तसंच म्हणता, मी भाय आहे, मी भाय.
धन्यवाद.